हे गाईज, गुड इव्हिनिंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, आम्ही आताच फिरून वगैरे आलो. तुम्ही बघितलं नसतील ते ब्लॉग, कारण की मी टाकलेच नाही आहेत. कारण की हा ब्लॉग टाकल्यानंतर मी ते ब्लॉग टाकणार आहे. कारण की ह्या ब्लॉगचे व्हिडिओ तक्षूचे पण अर्धे आहेत ना क्लिप, त्याच्यामुळे टाकायचे आहेत मला. ते कारण की ते आत्याकडे आहेत आणि माझे पण जरासे आत्याकडे आहे. पप्पा मॅपला मोबाईल घ्यायचे, त्याबद्दल मी आत्याकडे ते आत्याच्या मोबाईलमध्ये ते क्लिप ठेवले आहेत. तर ते ब्लॉग मी हा ब्लॉग टाकल्यानंतर ते चारचे चार ब्लॉग टाकणार आहे. आणि यावेळी मी वेगवेगळे केले, वेगवेगळे डेचे वेगवेगळे ब्लॉग केले आहेत मी. आणि तक्षू पण व्हिडिओची क्लिप काढले, ते पण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे त्या माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज हा ब्लॉग होणार आहे, आता वाजले 7:30 आणि हा ब्लॉग होणार आहे आज हल्दी आणि चाहूल दलायचा. कारण की आमच्या गावात दोन लग्न आहेत, एक नेहा दीदीचं लग्न आहे आणि एक सोनिया दीदीचं लग्न आहे. I think तेच नाव आहे, मला नाव नीट माहिती नाही आहे. तर तिची सोनिया दीदीची हळद आहे, नेहा दीदीचे चाहूल आहेत. आता दोन्हीकडे जायचं आहे. नेहा दीदी आमच्या कुटुंबातली आहे आणि सोनिया दीदी आमच्या बाजूची आहे. चला बघूया आता कसं होतं हा ब्लॉग आणि कसं नाही. दोन्हीकडे जायचं आहे आम्हाला. तर आता मी पहिला नेहा दीदी चाहूल झालं, कारण की 7:30ला घेणार आहे तिच्यावर. तर माझी पण केस बांधायचे, मेकअप तर मी केलेली आहे. कशी दिसते नाही कमेंटमध्ये सांगा. तर चला बघूया आता काय काय होतं या ब्लॉगमध्ये, काय काय नाही. आणि हळदीला दादूच येणार आहे, सिंगर दादूचं ऑर्केस्ट्रा आहे, तुम्हाला नक्कीच दाखवेन. लास्ट पर्यंत माझ्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. गाईज, तर ही आमची दीदी, किती दिवस बघितली नसेल माझ्या ब्लॉगमध्ये तिला. आणि हा ब्लॉगर, याच्या पण व्हिडिओ मी ब्लॉगमध्ये टाकणार आहे. मला व्हिडिओ दिला नाही म्हणून मी हा ब्लॉग टाकल्यानंतर त्या आम्ही फिरायला गेलो ते ब्लॉग टाकणार आहे. ते पण याच्यामुळे आणि मला व्हिडिओ सेंड केला नाही म्हणून. हे बघा गाईज, आमची दीदी.
काय पिल्लू, पिल्लू काय?
दीदी. ओय, हास हास हास. गाईज, चला आता मी तुम्हाला चाहूल द्यायला गेल्यावर भेटते.
तर गाईज, आता आम्ही फायनली गावात पोचलो आणि गावात दोन दोन लग्न आहेत. नेहादीसोबत त्यांच्या काकाच्या वराचं बी लग्न, विशाल दादाचं आणि नेहा दीदीचं, दोघांचं एकसाथ लग्न आहे. मला माहिती नव्हतं म्हणून तुम्हाला मगाशी सांगितलं नाही. आता मला गावात आल्या दीदीने सांगितलं तेव्हा मला समजलं, म्हणून मी आता तुम्हाला सांगते. तर चला, नवरी पण आले, नवरा पण आला चाहूल घालायला, भाऊच बहिणीच आहेत ती लोकं. तर चला आता बघूया कसा होता हा ब्लॉग. माझ्यासोबत लास्ट पण असे जॉईन राहा. नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. दोघे पण बसले आहेत चाहूल घालायला. तर बघू चला हा ब्लॉग कसं होतं कसं नाही, तुम्हाला दाखवायला भेटेल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेन. चला आता तुम्हाला कंटिन्यू राहा, माझा ब्लॉग लास्ट पर्यंत बघा.
आंधे पोगते माया मावशा पाटच्या बहिणोला, पाटच्या बहिणी भरताराच्या धनीने नोरा पोकोये. आंधे पोगते माया मावशा पाटच्या बहिणोला, पाटच्या बहिणी भरतारात कंडल भरले कोकवानो मलवट भरोये. आगरोलीच तिलग सांजूल कपाले अक्षेदा. जन्म आई वरते करो गे नोरा पोकोये. आंधे सांगीत सुतार ते गेले पर्वते राणा गीतावर मत भरतार.
तर आता आम्ही चाललो हळदीला. इथं आमची नानी पण आली तयारी करून. चावलांशी चाललो आम्ही हळदीला. आणि इकडं मांडव घातले, तिकडं आलं पप्पा येतो, साखरपुडा होता ना तिकडे. आता पप्पा येतो तरी थांबलो आम्ही. आणि आमच्या मम्मीने पण बघा किती भारी साडी नेसले. दोघी जणी हिरोईन चालल्या. गाईस, बघा आमची मम्मी कशी दिसते, कमेंट नक्की सांगा. चाललो आम्ही हळदीला. तर पप्प्या तू येतं. हे बघा पप्प्या तू आमचा बंगला. हेच अजून पप्प्या तुझी तयारी झाली नाही. आमची मम्मी गजरा होता पप्प्या तुझे.
ए, झाली माझी तयारी आता. माझी तयारी झाली, फक्त गजराच लावायचा. हंसिकाला गजरा पण नाही लावता येत.
मला लावता येतच नाही.
फक्त ब्लॉकच काढता येतं वाटतं.
आम्हाला ब्लॉकच काढता येतं.
आणि दुसरी माझ्या सोबत चालले, कसं व्हायचं माझ्यासोबत?
बघा काय, तर पप्पा तुझे पण जरासे दिवस राहिलेत. गाईस, आता आम्ही चाललो आणि ह्यो नवरीचा घर तिकडं हळद आहे. हा काय?
गाईस, तर आता आम्ही फायनली हल्दीला पोचलो आहे आणि इकडे दादूचं ऑर्केस्ट्रा आणि दादूच बी गाणं बोलतं आणि इथं नाचायला पण काही पोरी ठेवल्या दोन. तर चला बघूया पुढं काय होतं. आणि लोक मालकरी आहेत आणि पहिल्यांदा आयुष्यात मी हळदीला बाजू देणार आहे. तुम्ही बघा लास्टपर्यंत, मज्जा येईल मग. माझ्या नवरी पण इथे गोड बरबडा भेटतो नवरीला.
गाईज, तर आता वाजलेले आहे 10:30 आणि आता आम्ही थोड्या टायमाला जेवायला जाणार आहे. आता मी आधीच एवढंच दाखवते, कारण की कॉपीराईट नाही आला पाहिजे आपल्या व्लॉगमध्ये. आणि गाण्याचं मगासपासून भरपूर दाखवला. आता डायरेक्ट आपण जेवायला गेल्यावर बघूया. आणि जेवताना मी इकडेच व्लॉग एंड करेन, कारण की जास्ती मोठा पण नको व्हायला, छोटाच बनवायचा होता मला व्लॉग हा पण. तर चला, आवडला असेल तर नक्की like and share, comment, subscribe करा. आता डायरेक्ट आपण जेवायला गेल्यावरच भेटूया. आणि जेवायला भाजी आहे. पहिल्यांदा आयुष्यात हळदीला गेलं भाजी खातो मी. तर चला बघूया काय काय जेवायला, तुम्हाला दाखवते मी. गाईस, आता मी फायनल जेवायला आलं आणि पप्पा तू जेवत नाही म्हणून पप्पा तुला मी व्लॉग शूट करायला सांगितलं. आणि इकडे मी पण जेवायला बसलो आणि इकडे सगळे जेवायला बसले, मम्मी पण इथे जेवायला बसले. आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. आवडला असेल माझ्या चॅनल नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय गाईज, आपण भेटूया उद्या.